मित्रांनो, तुमचे दात दुखत असतील, तुमच्या तोंडामध्ये पस होत असतील, तुमचे दात पिवळे असतील, तुमच्या तोंडातून वास येत असतील, तुमचे दात हलत असतील, तर तुमच्यासाठी आज घेऊन आलोय मित्रांनो आयुर्वेदिक दंतमंजन. मित्रांनो, हे आयुर्वेदिक दंतमंजन शंभर टक्के आयुर्वेदिक आहे, याचा कोणताच साईड इफेक्ट नाही मित्रांनो. मी सुद्धा हे औषध, हे आयुर्वेदिक दंतमंजन रोजच वापरात आणतो मित्रांनो. जर तुमच्या घरामध्ये कोणाला समस्या होत असतील, दात दुखणे, हिरडे सुजणे, तोंडात पस होणे, तोंडातून वास येणे, दात पिवळे असणे, तर मित्रांनो दोन ते तीन दिवसाच मंजनाचा वापर केला तर पूर्ण पूर्ण समस्या मोकळी होतात मित्रांनो. याची शंभर टक्के गॅरंटी मी घेतोय. किरण सावेकर. खाली दिलेल्या नंबरला तुम्ही आत्ताच कॉल करा आणि घर बसल्या हे औषध, हे दंतमंजन मागवा मित्रांनो. तुमच्या घरामध्ये कोणी ना कोणी असतीलच की ज्याच्या तोंडाच्या काही ना काही समस्या असतील, तर मित्रांनो आत्ताच खाली दिलेल्या नंबरला कॉल करा आणि कॅश ऑन डिलिव्हरी हे औषध आयुर्वेदिक दंतमंजन मागवा मित्रांनो. ठीक आहे मग मित्रांनो, नक्की आणि नक्की कॉल करा जर तुमच्या घरी अशा समस्या असतील, दात दुखणे, दात हलणे, तोंडात वास येणे, दात पिवळे असणे, दात हिलणे, हिरड्या फुगणे, तोंडात पस होणे, तर शंभर टक्के आयुर्वेदिक दंतमंजन आहे मित्रांनो. तर आत्ताच कॉल करा मला. खाली दिलेला नंबर हा माझा आहे मित्रांनो. तर ठीक आहे, नक्की कॉल करा, मी तुमच्या फोनची वाट बघत आहे मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये ह्या समस्या असतील तर. ठीक आहे मित्रांनो, भेटू मग पुढच्या आणि पुढच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत राम राम, नमस्कार आणि स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. राम राम, जय सियाराम.